पहा, अ, मळीचं पाणी पूर्ण झिरपलेलं पाणी अ, ह्याने खड्डा करून खाली खड्ड्यामध्ये सोडलेलं आहे. एवढं पाणी खराब आहे, ह्याच्यामध्ये आळ्या पडल्यात आणि टोटल पाणी अ, मुरमामध्ये मुरले असल्याने ह्या कंपनीचं पाणी प्लस मळीचं पाणी पूर्ण तळ्यामध्ये गेलेलं आहे. तुम्हाला तळं दाखवतो, खूप मोठं तळं आहे. अ, पाचशे एकर शेतीला पाणी पुरवठा करतं हे छोटंसं तळं, प्लस अर्ध्या गावाला पाणी पुरवठा पण पिण्याचा ह्या तळ्यापासून आहे. तर तुम्हाला मी तळ्यामध्ये जाऊनच दाखवतो, कारण ह्या पाण्यात आणि तळ्यातल्या पाण्यामध्ये काही फरक नाही. मळी पूर्ण मळीचं पाणी. आज सत्तर ते ऐंशी एकर शेतामध्ये तळं आहे, त्या तळ्यामध्ये पाणी पू गेलेलं आहे. काळंभोर पाणी झाले तळ्याचं पण. सेम जे असं अ, ह्यांनी जिथं मुरवायचा प्रयत्न केलेला आहे कंपनीला खेटून, तसंच पाणी पूर्णच्या पूर्ण तळ्यामध्ये गेलेलं आहे. पहा, ह्यात आळ्या पडल्यात पाण्यामध्ये आणि मळीचे ढिगारे आहेत. पहा, इथलं पाणी मुरलं इथं खड्ड्यामध्ये आणि खड्ड्यातून पाणी तळ्यामध्ये गेले. खूप नुकसान शेतकऱ्याचं भविष्यामध्ये होणार आहे.